बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूत यांची माजी मॅनेजर दिशा सालियन हिच्या मृत्यू प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा तापताना दिसत आहे. दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन यांची मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी आपल्या मुलीने आत्महत्या केली नसून तिचा सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप केला. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा घटनाक्रम. 8 जून 2020 दिशा सालियन हिचा मुंबईतील मालाड येथील एका इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. सुरुवातीला दिशाने आत्महत्या केल्याचं मानलं गेलं आणि तिच्या मृत्यू प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला. 9 जून 2020 मुंबई पोलिसांनी दिशाचे मित्र आणि पार्टीत उपस्थित असलेल्यांची चौकशी केली, पण कुणीही दिशाची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला नाही. 10 जून 2020 माध्यमांमध्ये दिशाच्या मृत्यूवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. काहींनी या घटनेचा मोठ्या षडयंत्रासोबत जोडल्याचा दावा केला. अभिनेता सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूमुळे दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. दोन्ही प्रकरणाला एकमेकांसोबत संबंध असल्याचा दावा करणाऱ्या चर्चा सुरू झाल्या. दिशाच्या कुटुंबीयांनी माध्यमांना विनंती केली की त्यांच्या मुलीच्या मृत्यूशी संबंधित अफवा पसरवू नका. दिशा सालियन हिने आत्महत्या केली असून यामध्ये कुणाचाही कुठला कट नसल्याचं मुंबई पोलिसांनी तपासानंतर स्पष्ट केलं. दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करत या प्रकरणाचा पुन्हा तपास करावा अशी मागणी केली.